नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Puneमध्ये. या ठिकाणी आरोग्य विभाग गट क आणि गट ड या पदाची मेरिट लिस्ट आणि वेटिंग लिस्ट जाहीर झालेली आहे. या मेरिट लिस्ट आणि वेटिंग लिस्टमध्ये तुमचं नाव आहे किंवा नाही हे या ठिकाणी पाहायचं आहे, कारण की बऱ्याच लोकांना मार्क्स जास्त होते, मात्र मागच्या वेळेस त्यांचं सिलेक्शन झालेलं नाही आणि म्हणून आरोग्य विभागानं काल परवापासून या ठिकाणी मेरिट लिस्ट आणि वेटिंग लिस्ट लावायला सुरुवात केलेली आहे. त्या ठिकाणी बरेच जण आपले सुद्धा विद्यार्थी सिलेक्ट झाले होते, जसं की एम पी डब्ल्यू असतील, आरोग्य पर्यवेक्षक असतील, स्टाफ नर्स असतील, इतर सर्व पदांसाठी सिलेक्शन झालं होतं. तर ज्यांचं सिलेक्शन झालं नाही त्यांच्यासाठी हे सुवर्ण संधी आहे. तर या ठिकाणी याच्यामध्ये आपण संपूर्ण डिटेल्स माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी या ठिकाणी येणाऱ्या मनपा डी एम आर भरतीसाठी स्टाफ नर्सची या ठिकाणी आपली बॅच जी आहे दोन दिवसामध्ये सुरू होत आहे. ज्यांना या ठिकाणी ए एन एममध्ये मार्क्स कमी आले असतील, कदाचित त्यांचा सिलेक्शन झालं नसेल किंवा ज्यांना आता वरच्या पदासाठी जॉब करायचं असेल किंवा पद मिळवायचं असेल त्यांच्यासाठी ही बॅच आहे. तसंच या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझर, तर या ठिकाणी बऱ्याच महिलांना जास्त मार्क मिळवता आले नाही, त्यांच्यासाठी आपण आरोग्य विभागाची सुद्धा एक मेंटरशिप बॅच सुरू करू. आणि एक आहे आपली अंगणवाडी सुपरवायझरची एक रेग्युलर बॅच आहे आणि एक मेंटरशिप बॅच आहे. तर या मेंटरशिप बॅचमध्ये तुम्हाला पर्सनल गायडन्स दिलं जाणार आहे. तुमची जी तयारी आहे त्या सिलेक्शनच्या लाईनपर्यंत नेण्याची तयारी तुमच्याकडून करून घेतली जाणार आहे. ज्या गोष्टीसाठी तुम्हाला चार चार वर्ष पाच पाच वर्ष अभ्यास करून सुद्धा बारा बारा तास अभ्यास करून सुद्धा तुमचं सिलेक्शन होत नाही, याचा अर्थ काहीतरी तुमच्यामध्ये चुकीचं झालेलं आहे किंवा चुकीचा रस्ता तुमचा होता, मार्ग मात्र ध्येय योग्य होतं, मात्र रस्ता चुकीचा रस्ता निवडल्यामुळे हा तुमचा नुकसान झालेला. तर हा नुकसान भविष्यामध्ये भरून काढण्यासाठी आणि एकाच प्रयत्नामध्ये तुम्हाला यश मिळवण्यासाठी आपण ही मेंटरशिप बॅच सुरू करता, तर ती तुम्ही जॉईन करू शकता. तर या ठिकाणी आपण आता बघूया. तर यासाठी तुम्हाला कॉल करायचा आहे. कॉल करण्यासाठी नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. OOAcademy Puneमध्ये या ठिकाणी जे ॲप आहे त्यावर तुम्हाला स्टाफ नर्सच्या टेस्ट सिरीज आणि अंगणवाडी सुपरवायझरच्या टेस्ट सिरीजसुद्धा त्या ठिकाणी अवेलेबल आहे, जे येणाऱ्या पाचशे जागांची जाहिरात आहे. तर या ठिकाणी आता आपण बघूया की कोणकोणत्या जिल्ह्याच्या या ठिकाणी याद्या लागलेल्या आहेत. तर या ठिकाणी बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी या पदाची जिल्हा हिवताप अधिकारी चंद्रपूर यांची यादी आहे. एक यादी तुम्हाला दाखवतो मी. या ठिकाणी यादीमध्ये प्रत्येक गटाचे दोन दोन सिलेक्शन लिस्टच्या या ठिकाणी याद्या लागलेल्या आहेत. अनरिझर्वमध्ये त्या ठिकाणी शंभर गुण, एकशे सहा गुण, तर अशा प्रत्येक याच्या अशा प्रत्येक पदाच्या या ठिकाणी याद्या लागलेल्या आहेत. तर त्या याद्या तुम्ही मी हे जे वेबसाईट आहे या ठिकाणी देतो, याच्यावर जाऊन तुम्ही या ठिकाणी काय करायचं आहे, पाहायचं आहे.
तर या ठिकाणी सगळ्या ज्या आहेत याद्या या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्या सर्व याद्या तुम्ही बघू शकता. याची जी लिंक आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. याच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट बॉक्समध्ये जाऊन तुम्ही पाहायचा एम पी डब्ल्यूची या ठिकाणी यादी लागलेली आहे. गट क गट ड ची सुद्धा या ठिकाणी यादी लागलेली आहे. प्रत्येक ठिकाणच्या याद्या या ठिकाणी लागलेल्या आहेत. तर ह्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही सर्वांनी काय करायचं आहे, बघायचं आहे. तर काही याद्या वेटिंग लिस्ट एकशे बासष्टवर, एकशे चौसष्ट, एकशे चोवीस, एकशे अडुसष्ट, एकशे सव्वीस अशा पद्धतीनं ह्या याद्या काय लागलेल्या आहेत. तर ह्या ठिकाणी तुम्ही जाऊन बघू शकता. प्रत्येकानं आपापल्या याच्यासाठी जवळपास आपण सांगतो तुम्हाला की किती पदांच्या याद्या या ठिकाणी लागलेल्या आहेत. तर ही लिस्ट एकदा आपण बघून घ्या. तुम्हाला फॉन्ट मोठा करतो मी, कोणकोणाचे लागलेले आहेत. तर बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी यांची लागलेली आहे. एम पी डब्ल्यू हिवताप अधिकारी नागपूर, क्लास फोर संवर्ग संचालक अर्थ प्रशासन मुंबई, गट ड संवर्ग शल्यचिकित्सक भंडारा, गट ड नागपूर, अधिपरिचारिका खाजगी पुरुष सुधारित नागपूर, नंतर नियमित कर्मचारी हिवताप अधिकारी गडचिरोली, आरोग्यसेवा ना आरोग्य निरीक्षक नागपूर, आरोग्य निरीक्षक. तसंच येणाऱ्या काळामध्ये सॅनिटरी इन्स्पेक्टरच्या जागा येत आहेत. सॅनिटरी इन्स्पेक्टरची सुद्धा आपली ऑनलाईन बॅच या ठिकाणी आपण काय सुरू केलेली आहे, ती सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. अधिपरिचारिका शासकीय महिला सुधारित उपसंचालक नागपूर, अधिपरिचारिका खाजगी महिला सुधारित नागपूर. तर या ठिकाणी नागपूरची, गोंदियाची अशा सगळ्या याद्या, सांख्यिकी अन्वेषक याची सुद्धा या ठिकाणी यादी लागलेली आहे. गड्ड, वर्धा अशा सगळ्या जिल्ह्यांच्या या ठिकाणी प्रतीक्षा प्रत्येक पदाच्या प्रतीक्षा याद्या लागलेल्या आहेत. तर या ठिकाणी आपल्याला आरोग्य विभागाच्या वेबसाईटवर जाऊन किंवा डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन ही यादी डाउनलोड करू शकता, किंवा डबल OOAcademy Pune जे आहे, डबल अकॅडमीचं टेलिग्राम चॅनल, या टेलिग्राम चॅनलवर जाऊन सुद्धा तुम्ही ह्या याद्या काय करू शकता, बघू शकता. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला कळाली असेल. ज्या जिल्ह्याचे अजून रिझल्ट लागले नाही त्या जिल्ह्याचे लवकरच रिझल्ट या ठिकाणी लागणार आहेत. तरी आपण या ठिकाणी काय करायचं आहे, रेडी राहायचं आहे, डॉक्युमेंट्स रेडी ठेवायचं आहे. आणि ज्यांचं सिलेक्शन झालं आहे परत या यादीमध्ये त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. ज्यांचं झालं नसेल त्यांनी हार मानायची नाही, नवीन कदाचित मोठं पद तुमच्यासाठी येणार आहे. Thank you.